माझा बायोसीड माझा विश्वास, माझा बायोसीड माझा विश्वास.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्ही माझ्या चॅनलवर बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव या मका बियाणाची माहिती बघितली, पण ती आता हार्वेस्टिंगच्या वेळेस कशी आहे ते आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. त्याच्यासाठी आपण यांच्या शेतावर आलो आहेत, तर तत्पूर्वी आपण त्यांची ओळख करून घेऊया. तर नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सदाशिव किसन बोरडे, पाटोदा, येवला.
तर काका मला सांगा की तुम्ही किती दिवसापासून मका लागवड करताय?
मला दोन वर्षापासून करतो.
इतर वाहनापेक्षा तुम्हाला हीच का करावी वाटली?
थोडासा झाडवा बरा आहे, थोडीशी चारा बी होतो जनावरांना, थोडीशी वाढती बी आणि व्यवस्थित राहती, पडत नाही खाली लई.
हा अच्छा.
मी शिरसगाव लौकी सुद्धा मेघनाथ खांडेकर. आम्ही आज चार वर्षापासून आव्हान करतोय. याच्यामध्ये आम्हाला भरघोस म्हणून उत्पन्न निघतंय आणि कमीत कमी आम्हाला पंचेचाळीस प्लसचा ॲव्हरेज मिळतो याच्यामध्ये.
मी पाटोदा येथील शेतकरी गणेश बोराडे. मी सत्त्याण्णव ब्याण्णव ही व्हरायटी गेल्या तीन चार वर्षापासून करतो. याची खासियत म्हणजे हार्वेस्टिंगपर्यंत चा चारा एकदम हिरवागार असतो. बिट्टीचे शेवटच्या स्टॉकापासून शेंड्यापर्यंत एकसारखे दाणे असतात.
मी कानडी गावचा शेतकरी आहे, मच्छिंद्र काळे. ही व्हरायटी मी मागच्या वर्षी पण केली होती. ॲव्हरेज पण चांगलं आहे आणि कणसांची साईज एकसारख्यामध्ये जास्त, दाणे जास्त आहे, जास्तीत जास्त हाईटला बी एकसारखं, चारा बी व्यवस्थित आहे आणि ॲव्हरेजला पण चांगल्या पद्धतीने ह्या पण वर्षी केलेली आहे.
मी महेश कानडे, लवकुश गावचा शेतकरी. ही व्हरायटी मी तीन चार वर्षापासून करतो. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो, त्याच्यामुळे करतो.
माझं नाव सचिन एकनाथ खांडेकर, राहणार लौकी शिरसगाव. आणि ही व्हरायटी मी उन्हाळ्यात प्लॉट केला होता, तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा मला कमीत कमी दोन एकरात पंच्याण्णव क्विंटलचा ॲव्हरेज भेटलं. वजन बी व्यवस्थित आहे बाकीच्या वराट्यापेक्षा आणि भाव सुद्धा हिचा आहे ना बाकीच्या वराट्यापेक्षा शंभर रुपयानं आपल्याला जास्त कि- किमतीनं वापरल्या जाते. आणि प्रत्येक शेतकऱ्याला एवढंच सांगणे, बस सत्त्याण्णव ब्याण्णव ही व्हरायटी एक नंबर आहे आणि हीच करत जा. तर आता सगळ्या शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे का प्रत्येक वेळेस हीच व्हरायटी करा आणि आळीचं प्रमाण कमी असतं आणि ॲव्हरेज बी चांगलं भेटतं.
नमस्कार शेतकरी मित्र, लौकी शिरसगावचे मी राहणार आणि माझं सुरुवातीपासून हिच्यावर अशी इच्छा आहे, हीच मका करली पाहिजे दरवर्षी आणि शेवटपर्यंत हिची उत्पन्न भरभराट राहते आणि शेतकऱ्याला हिच्यापासून खूप मोठा फायदा आहे. नारंगी रंगाचा आणि शेवटपर्यंत भरभरीत दाणे शेंड्यापर्यंत मकाचे येत असते.
मी श्याम दत्तात्रय मेंगाणे, राहणार पाटोद्याचा.
बर, तुम्ही याच्यापूर्वी किती वर्षापासून मका करतात?
आम्ही जसा मी म्हणजे लहानचा मोठा झाला तसे घरचे मका करताय.
मका करतात.
हा.
त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळ्या मका ब्रँड बद्दल माहिती आहे.
हो.
मग आता तुम्ही यावर्षी कोणत्या मका बियाणाची लागवड केली?
आता सत्त्याण्णव ब्याण्णवची.
हीच का केली ते सांगा.
कारण मागच्या वर्षी भरपूर जणांना अनुभव चांगले आले का चाळीस पंचेचाळीस क्विंटलच्या ॲव्हरेज आलेलं आहे, तर त्यामुळं मी बी या वर्षी केली तर चांगलं उत्पन्न, चांगलं व्हरायटी बी चांगली आहे आणि तिचा कणीस बी चांगला आहे, तर तिचा नारंगी रंगाचा दाणे आहे आणि भरपूर मोठी बिट्टी आहे.
हा हा बरं, मार्केटला कसा भाव मिळतो इतर वाहनांपेक्षा?
मार्केटला पण चांगला आहे, कलर असल्यामुळे मार्केटला पण चांगला जातो.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल, लावावी की लावू नये?
लावावी, अवश्य लावावी.
संदेश बापू वराडे, राहणार पाटोदा.
तुम्ही किती दिवसापासून मका शेती करतात?
मी गेले दोन वर्षापासून शेती करतोय.
बर, याच्यापूर्वी तुमच्या घरच्यांनी अनेक वेगवेगळे ब्रँड वापरले असतील, पण तुम्ही कोणता ब्रँड निवडला?
हो. आम्ही सत्त्याण्णव ब्याण्णव.
तो का निवडला, म्हणजे जेणेकरून तुम्ही आता हे करताय?
अ, त्याच्यामध्ये उत्पन्न जास्त आहे, इतर मक्कांपेक्षा कणीज मोठं आहे, पुन्हा कलर भेटतो, पुन्हा भाव जास्त भेटतो मार्केटला, परत चारा हिरवागार राहतो शेवटपर्यंत, पुन्हा मक्का चांगली आवरेज बी देते चांगली मक्का.
हा हा अच्छा, बर, इतर शेतकऱ्यांनी लावावी की लावू नये?
ही भरपूर शेतकऱ्यांनी लावावी जास्त प्रमाणात, कारण की उत्पन्न वाढेल, पुन्हा भाव बी मार्केटला चांगला भेटेल.
हा, जेणेकरून त्यांचं उत्पन्न वाढेल.
दीपक निवृत्ती आडांगळे, मुक्काम लौकी, पोस्ट शिरसगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बर, तुम्ही यापूर्वी किती दिवसापासून मका शेती करतात?
आम्ही साधारण चार पाच वर्षापासून करतोय.
बर, आता हे जे सत्त्याण्णव ब्याण्णव आहे ते किती दिवसापासून तुम्ही लागवड करतात?
हां, साधारण तो दोन वर्ष झाले.
असं इतर कोणत्याही ब्रँड पेक्षा तुम्हाला सत्त्याण्णव ब्याण्णव कशी वाटली?
हां, इतर ब्रँडपेक्षा हा ब्रँड चांगला आहे. सुरुवातीपासून तर टोकापर्यंत भरलेले दाणे आहे आणि कलर चांगला आहे आणि अ, उत्पन्न चांगल्या प्रकारचे अ, उत्पन्न होत आहे आणि मार्केटला एक नंबर जाते ही मका.
हा बर हा बर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्याला असं सांगू इच्छितो मी की हा ब्रँड तुम्ही जास्तीत जास्त शेतामध्ये करा, अ, उत्पन्न चांगलं भेटन आणि तुम्हाला मार्केटला पण चांगला भाव भेटन. सर्व शेतकऱ्यांनी हा ब्रँड आपला सत्त्याण्णव ब्याण्णव हा ब्रँड वापरावा अशी माझी इच्छा आहे.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सत्त्याण्णव ब्याण्णव शेतकरी समाधानी आहेत, कारण की याचे जे कणस आहेत, उभे राहण्याची क्षमता आहेत, शेवटपर्यंत जो चारा हिरवागार असतो, अशा सगळ्या वैशिष्ट्यांसह हे जे बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव आहे ते शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं आहे, असं या व्हिडिओवरून आणि शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून दिसून येतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, आज जर तुम्हाला ही माझी दिलेली माहिती आवडली असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.